ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी आजच्या हरताळका विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. खरं तर हरताळका हे व्रत आपण गेले कित्येक वर्ष सर्व सुवासिनी कुमारिका कित्येक वर्ष करतच आहोत, पण तरीही माझ्या भेटीमध्ये आलेल्या बऱ्याच महिला वर्गाकडनं हरताळका व्रताविषयी बरेच चुकीचे समज गैरसमज माझ्यापर्यंत आल्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी माझ्याकडून सप्रेम भेट. हरताळका व्रत हे फक्त सुवासिनींनी करायचे व्रत नसून हे शक्यतो कुमारिकेंनी करायचे व्रत आहे. सुवासिनींनी सुद्धा आपल्या मंगल वैवाहिक आयुष्यासाठी हे व्रत नक्की करावे, पण शक्यतो आपल्या घरातील मुलींना हे व्रत करायला सांगा, कारण माता पार्वतीने पानं खाऊन हे व्रत म्हणजेच म्हणूनच त्या व्रताला हरतालिका म्हणजे हिरवी पानं खाऊन तिने हे व्रत केलेलं आहे श्री शंकरांना प्राप्त करण्यासाठी. आणि त्याच्याबरोबर तिच्या या सोबतीमध्ये सखी सुद्धा होती, म्हणून आपण हरताळका व्रतामध्ये शंकराची पिंड त्याचबरोबर सखी आणि पार्वती अशी यांची पूजा करतो. आणि हे व्रत तुमच्या घरातील मुलींना करायला सांगा. मुलींच्या पत्रिकेमधील जे दोष असतील किंवा आणखीन काही अडचणी असतील तर त्याच्यावरती ह्या व्रतामुळे फरक पडतो. कारण जसं भगवान शिवांसारखा नवरा पार्वतीला मिळाला तसंच आपल्या मुलीला सुद्धा योग्य जोडीदार मिळण्यासाठी हे व्रत करावे. ह्या व्रतामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोनच गोष्टी आहेत की हे व्रत करताना जो उपवास आहे तो पारणं झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही दही भाताचा नैवेद्य शंकराला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपल्या पूजेची सांगता करायची आहे आणि त्यानंतर दही भात खाऊन हा उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर ह्या उपवासामधला आणखीन एक महत्त्वाचा नियम म्हणजे हा उपवास आळणी करायचा असतो. अर्थात माता पार्वतीने बेलाची पानं खाऊन हा उपवास केला, आपल्याला काय तेवढं आता शक्य नाहीये, पण निदान निदान आपण फळं, नारळाचं पाणी, दूध या प्रकारचा फळाहार घेऊन हा उपवास करू शकतो. शक्यतो वरईचा तांदूळ, साबुदाणे, बटाटा किंवा मीठ घालून ज्या गोष्टी आपल्याला करायला लागतील, बैलाची मेहनत घेऊन ज्या गोष्टी आपल्यापर्यंत आलेल्या असतील, कोणाच्याही कष्टाचं खाऊ नये, कारण नंदी हा शिवभगवानांचं वाहन आहे आणि जर आपण त्याच्या कष्टाचं जर अन्न खाणार असू तर ते शिवांना आवडणार नाही. त्यामुळे त्या स्वरूपातलं धान्य खाऊ नये. त्यामुळे फळाहार, दूध आणि नारळ पाणी या प्रकारचं अन्न सेवन करून तुम्ही हा उपवास करा. मग भगवान शंकरांची मनापासून प्रार्थना करा. रात्री जागरण करायला विसरू नका, कारण माता पार्वतीने सतत नामस्मरण केल्यानंतर तिला शंकरासारखा नवरा मिळाला. आपण फक्त पूजा केली आणि नंतर काहीच केलं नाही तर आपल्या इच्छित गोष्टी पूर्ण होणार नाहीत. त्यामुळे फक्त पूजा नाही तर त्या दिवशी नामस्मरण करा, जास्तीत जास्त नमःशिवाय जप करा. शंकरावरती पाणी, उसाचा रस, त्याच्यानंतर दूध या प्रकारची द्रव्य अर्पण करा, ज्यामुळे तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. मला वाटतं इतकी माहिती तुमच्यासाठी पुरेशी आहे आणि चुकीच्या गोष्टी करू नका. जर तुम्हाला एखाद्या व्रताविषयी माहिती नसेल तर तुम्ही योग्य व्यक्तींना ते विचारा, त्याची माहिती करून घ्या आणि मगच कुठलंही व्रत करा, म्हणजे तुमच्या इच्छाही पूर्ण होतील आणि त्या व्रताचा फळही तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.
कोलाता.